आगामी पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Navi Mumbaiत स्थानिक लोकप्रतिनिधींबाबत जनतेचा रोष समोर येऊ लागला आहे. अर्थात यात होणारे आरोप प्रत्यारोप कितपत योग्य आहेत किंवा खरे आहेत हे NEWS SHAHI चॅनलने सत्य मानत नाही, पण मतदारांचा आवाज लोकप्रतिनिधीपर्यंत पोहोचून त्यावर लोकप्रतिनिधींची बाजू व त्यांचे म्हणणे ऑन रेकॉर्ड देण्याची पारदर्शी पत्रकारिता NEWS SHAHI करीत आहे. पहा नाण्याच्या दोन्ही बाजू.
विषय असा होता की हे सहा तारखेला घटना घडलेली आहे. तर विषय होता की या लोकांनी एका वर्षापूर्वी ॲम्ब्युलन्स सेवा चालू केली होती, असं उद्घाटन केलं होतं. अशी सायली नारायण शिंदेची पोस्ट होती फेसबुकवर. तिथे एक नंबर दिला होता संतोष गायकवाड म्हणून, त्यांचा कार्यकर्ता आहे आणि आपल्या गावाला पण जवळचा, म्हणून मी सहज त्यांना फोन करण्यासाठी विचार फोन केलेला की ही जी सेवा जर तुम्ही एका वर्षापूर्वी चालू केलेली तर एक वर्ष सेवा मला कुठे दिसलीच नाही. म्हणजे एक माझ्यासारखा साधारण माणूस हा प्रश्न विचारू शकतो, नॉर्मल जसा सगळे विचारू शकतो तसं मी विचारलेला. मग त्याच्या फोनवर थोडंसं आमचं त्याचं उलट उत्तर आल्यामुळे मी बोललो ठीक आहे, आता आहे कुठे, तो बोलला मी घरीच आहे. बोललो ठीक आहे, तिथे येऊन बोलू. मग मी तिथे बोलण्यासाठी गेलेलो. मग मी तिथे बोलण्याला गेलो तर आमचा विषय चालू होता दोघांमध्ये. मग त्याच्यामध्ये अजून आजूबाजूचे लोक चार पाच जमलेली, आमचा विषय काय चालू होता. मग आमचं आम्ही जेव्हा बोलत असताना एक नगरसेवक, माजी नगरसेवक, त्याचा पती नारायण शिंदे, त्याचं काम काय होतं की कुठेतरी या दोघांमध्ये काहीतरी शाब्दिक वाद चालू आहे. पण त्यांनी कसं आल्याला विषय मिटवायला पाहिजे होतं की काय झालं उमेश भाऊ, काय झालं संतोष भाऊ. मग तसं न करता त्याच्यासारखा एवढा म्हणजे वरिष्ठ माणूस प्रभागाचा, माजी नगरसेवक राहिलेला एवढा मोठा समाजसेवक, त्यांनी डायरेक्ट दादागिरीची भाषा, मग तुझ्यामध्ये खूप चरबी आली का रे, हा शब्द मग माझा पण शब्द थोडा जरा काय अरे तुरे अशी भाषा वापरू नका. मग तिथून शिवीगाळ सुरू करण्यात आली. म्हटलं एवढे बाकी लोक जमले की काय सुरू आहे म्हणून, की त्याच्यासारखं एवढं म्हणजे चांगल्या लेवलचा समाजसेवक अशी भाषा. मग त्याच्यावर मी प्रत्युत्तर केल्यानंतर मग त्यांनी जोरात अजून शिवाय वाढवल्या, धक्काबुक्की झाली आमच्यात आणि बरेच लोक होते ते सोडवासोडी करण्यासाठी. ते करत असताना त्यांना चा-, दोन लोक बाहेर बाजूला घेऊन गेली आणि त्याच्या माणसाने मला धरून पकडून ठेवलेले, त्याचेच माणसं होते चार पाच, मला पकडून ठेवलेलं. मग आता तिथून तो फोन करून अजून लोकांना फोन करून सांगतोय की इकडे अरे याला बांबूचे फटके द्यायचे. म्हणजे कसं आता नागरिकाला प्रश्न विचारायचा पण अधिकार राहिलेला नाही. आमचा वॉर्ड क्रमांक आहे, वॉर्ड क्रमांक आहे सदतीस, सेक्टर एक, कोपरखैरणे. म्हणजे साधारण जर मी विचारला त्याच्या ठिकाणी किंवा यांनी विचारला असता किंवा यांनी विचारला असता, म्हणजे हे प्रत्येकाला असंच करणार का? म्हणजे यांची हुकुमशाही झालेली आहे. म्हणजे यांचा प्र-, असे प्रकरण पहिले खूप घडलेले आहेत. आता हे लोक जे सोशल मीडिया पोस्ट करतात, आम्ही या या कान-, कामाचं उद्घाटन केलं, हे केलंय, पण हा सगळं दिखावा आहे, यांचं काहीच काम नाहीये. आणि कोणी प्रश्न जर विचारा गेले तर दमदाटी करतात, ही आताची गोष्ट नाही, हा पुराणा काळ आहे. म्हणजे जवळजवळ दहा वर्षाची घटना घडलेले बरेच बरेच लोक आहेत, त्यांना खूप तच झालेले आहेत. म्हणजे आज आम्ही ठरवलं की ठीक आहे, आज सगळ्यांनी मिळून ठरवलं की हा अन्याय आता पुढे चालणार नाही.
त्यासाठी आपण काय कायद्याचा आधार घेतला की पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे करणे असा काय आपण केलं का?
याच्यापुढे आम्ही स्थानिक जे रहिवासी आहे ना त्यांच्याशी चर्चा केली, पोलीस स्टेशनला जाऊन आलेलो आहे. तर पोलीस स्टेशनला आम्ही गेलो तर एफ आय आर दाखल करत असेल तर आम्ही तक्रार करायला तयार आहे, पण त्यांचं एफ आय आर ते दाखल करून घेत नाहीये. ते बोललेच त्यांना समोर आपण बोलूया, आपण चर्चा करूया आणि त्यांना समज देऊया. मग आम्हाला कळलं काय हा समजलं का हा विषय तिथल्या तिथं राहतो. पण कसं यांची दादागिरी ही अजून पुढे चालणारच, जशी आत्तापर्यंत चालत आली ना ती आता पुढे पण चालणारच. पण आम्हाला हे कुठंतरी याला याला रोखलं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही स्थानिक रहिवासी जेवढे आहेत ना त्यात आम्ही चर्चा केलेली की याच्या पुढे याच्यासारखा नगरसेवक आम्हाला या प्रभागात नाहीये, याची आपण सगळे मिळून तयारी करूया, याला प्रत्युत्तर सगळ्यांनी मिळून देऊया.
वरिष्ठ नेते जे आहेत त्यांच्याकडे काय तक्रार करणार आहात का आपण?
त्यांच्याकडे तक्रार करण्याचा आमचा विषय चालला होता, पण मला स्थानिक लोकांचा काय विषय याच्यामार्फत, जसं मी त्रस्त झालेलो आहे तसं इतर बऱ्याच लोक त्रस्त आहेत की हा त्रास म्हणजे आपण सगळे मिळून एकत्र येऊया, हे सगळ्यांनी मिळून ठरवूया की काय करायचं याच्यावर. जर सगळ्यांनी ठरवलं तर आम्ही असं विचार केलेला आहे की आमचे जे स्थानिक आमदार आहेत गणेश नाईक साहेब त्यांना देखील भेटूया, त्यांच्यासमोरही तक्रार मांडूया की येणाऱ्या काळात की आम्हाला असा उमेदवार तुम्ही देऊ नका, तुम्ही चांगला उमेदवार द्या, आम्ही त्याला सहकार्य करायला तयार आहे.
निवडणूक लढवण्याचा आपला मानस झालेला आहे सर्वांचा.
निवडणूक ना निवड म्हणजे आमच्यापैकी मी नाही लढलो की हा नाही लढलो तर कोणी तर लढणारच, त्यांच्या अगेन्स्ट आमच्यापैकी कोणतरी एक उभा राहणार किंवा कोणी उभं राहू, आम्ही त्यांना पूर्णपणे पाठिंबा देणार आणि यांच्या अगेन्स्ट एक चांगला स्ट्रॉंग कॅन्डिडेट उभं करून आम्हाला यांना आमच्या प्रभागातून हद्दपार करायची आमची तयारी सुरू झालेली आहे.
काम करणाऱ्यावर नेहमी टीका होते, आरोप होतात, पण केवळ दोषारोप न करता त्या प्रतिनिधीची तळमळ, कळकळ, समाजासाठी दिलेले समर्पण हे सर्वजण सोयीस्करपणे विसरतात. वार्ड क्रमांक सदतीसच्या तरुण तडफदार महिला नगरसेविका सायली शिंदे यांनी मांडलेली बाजू एक परिपक्व नगरसेवक म्हणून जाणून घ्यावी. सार्वजनिक जीवनात काम करताना काही चुका निश्चित होतात, पण त्या चुकांना आरोप म्हणून कुणीही थोपू नये. लोकशाहीत अनेक पर्याय आहेत, त्यापेक्षा आपण सौजन्याने व चांगल्या जागृत भूमिकेतून संवाद साधणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. प्रभागातल्या आपल्या काही नागरिकांच्या तक्रारी आहेत की एक तर काय कामं काय झालेली नाहीत असे त्यांचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, एक ॲम्ब्युलन्सची आपण हे केली होती, एक फेसबुकवर पोस्ट टाकली होती, तर त्यांचं असं म्हणणं आहे की त्या ॲम्ब्युलन्स कुठे दिसत नाही आणि त्यांनी त्याबाबतीत विचारलं असता त्यांना शिवीगाळ करण्यात आली आणि मारहाणीचाही प्रयत्न झाला. आपण काय सांगाल याबाबत?
अ, सर्वप्रथम आपल्या पत्रकारितेचं अ, माझ्याकडून कौतुक सर, की आलेल्या तक्रारींनाच फक्त आपण अ, हे न देता माझाही अभिप्राय घेतला. म्हणजे खरं तर अ, दोन समान संधी तुम्ही दिल्या, त्याबद्दल मी आपली आभारी आहे. अ, सर्वप्रथम मी आपल्याला ॲम्ब्युलन्स या आपल्या सेवेबद्दल अ, मी सांगू इच्छिते. अ, माझे प्रति श्री अ, श्री नारायण शिंदे यांच्या वाढदिवसा दिवशी एक डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी आपण ही ॲम्ब्युलन्स सेवा सुरू केली होती. तर अ, आपल्या प्रभागात म्हणजे एक ते चार या सेक्टरमध्ये जर कोणाच्या घरात दुर्दैवी घटना झाली असता, जसं आपण अ, जाणताच की सेक्टर एक ते चार आणि स्मशानभूमी, कोपरखैरणे स्मशानभूमी ही अत्यंत दूर आहे आणि अशा ठिकाणी कधी-कधी अ, जेव्हा आपण अ, मयत घेऊन जातो तेव्हा ते खांद्यावर नेताना थोड्याशा अडचणी होतात. मग हा सारासार विचार करून किंवा एखाद्या वेळेस एखादा मयत आपण अ, अ, म्हणजे हॉस आणि तेही NAVI MUMBAI हद्दीमध्ये या पद्धतीनं आपण ही ॲम्ब्युलन्स सेवा त्यावेळेस आपण सुरू केली होती. अ, नक्की सर, अ, आपण काही अ, अ, कोणाला पैसे असे व्याजाने देत नाही आहोत आणि ज्याचा सारासार विचार आपण हिशोब आपण ठेवतोय. ही सेवा आम्ही उपलब्ध केली होती आणि ज्या पद्धतीनं मी वारंवार सांगितले सर की ही ॲम्ब्युलन्स आपण विकत न घेता एका दोन ॲम्ब्युलन्स ज्या क आहेत ट्रान्सपोर्ट ज्यांचे आहेत त्यांच्याशी आपण एक करार केला आहे की अशा पद्धतीनं आम्ही आम्ही तुम्हाला ही जी अमाऊंट देऊ त्याच्यामध्ये तुम्ही आमच्या प्रभागातील ही आम्हाला आम्ही जेव्हा कॉल करू तेव्हा ही सेवा दिली पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आपलं काम देखील चालू आहे. पण मी वारंवार नागरिकांना हे आवाहन देखील करतो की आपण ही सेवा तेव्हा देऊ शकतो जेव्हा त्याची बातमी आपल्यापर्यंत येईल. जर आपल्याला अशी घटना झाली आहे हे नागरिकांकडून जर कळलंच नाही तर आपण ही सेवा देऊ कशी शकतो? तर नक्कीच ही सेवा तेव्हापासून सुरू आहे आणि आजही सुरू आहे आणि पुढेही सुरूच राहणार आहे. ॲम्ब्युलन्स जर आपण विकत नाही घेतली आहोत जी तिथं उभी राहील, आपण ॲम्ब्युलन्स टाईप करून ही सेवा लोकांसाठी देतोय, त्यामुळे ॲम्ब्युलन्स दिसण्याचा भेस नाही आहे. आणि माझ्या माझ्या माहितीनुसार आजपर्यंत मला एखादा फोन ॲम्ब्युलन्ससाठी आला आहे आणि आपण ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून दिली नाही आहे अशी एकही व्यक्ती तुम्हाला प्रभागात भेटणार नाही. आणि जर खरंच जर अशी व्यक्ती जर असेल तर मी मनापासून दिलगिरी व्यक्त करेल तेव्हा जेव्हा ही अशी व्यक्ती समोर येईल की ज्यांनी आपल्याकडे मागणी केली आणि आपण ती सेवा दिली नाही आहे.
पण मॅडम असं होतं ना की आता तुम्ही ज्या पद्धतीने सु एकदम सु सुटसुटीत उत्तर दिलं, या बाबतीमधला खुलासा केला, बरोबर? हाच खुलासा जर त्यांना मारहाण न करता झाला असता तर तक्रार आली नसती ना.
सर ते म्हणजे बोलतात ना की तुम्ही कोणत्या पद्धतीनं विचारता, कोणत्या इंटेन्शनने विचारलं जातं ना, हे तितकंच महत्त्वाचं.
हां,
जेव्हा एक त्या ज्या व्यक्तीनं हा प्रश्न विचारला गेला तर त्याचं कॉल रेकॉर्डिंग देखील आपल्याकडे आहे, आपण स्वतः ते ऐकू शकता.
ओके,
आणि ती बोलण्याची टोन काय होती, त्याचा उद्देश काय होता, हेही तितकंच मॅटर करतं, ते आपण तपासून बघावं.
बरोबर.
नाही, पण तुमच्या मिस्टरांनी असं कोणत्याही प्रकारचं म्हणजे त्याच्याशी कोणताही शब्द नाही करता डायरेक्ट शिवीगाळीवर मारहाणीचंच हे करायला लागले.
कारण त्या ज्यावेळेस म्हणजे आपण जर जो हेल्पलाईन नंबर दिला आहे सर, त्यामध्ये माझा स्वतःचा नंबर आहे आणि आपल्या जर ऑफिसमध्ये जे माझे सहयोगी आहेत, सहकारी आहेत संतोष गायकवाड यांचा देखील नंबर त्यामध्ये आहे. त्या कॉलचं रेकॉर्डिंग देखील आहे आपल्याकडे की जेव्हा हा कॉल त्यांना गेला, त्यांनी कॉलची रेकॉर्डिंग केली तेव्हा त्यांनी संतोष गायकवाड यांनी अगदी सांगितलं की हो ती सेवा सुरू झालेली आहे, तुम्हाला जर हवं असेल याच्या डिटेल्स आम्ही तुम्हाला पाठवतो, पण मग तुम्ही नागरिकांची फसवणूक करताय, तू कुठे आहेस रे, आलो तुझ्या घरी.
एक मिनिट थांबा. एक
ही देखील ही सुरुवात तिथून आहे सर. आणि जशी ॲक्शन असेल तशी रिॲक्शन, प्रतिसाद उमटणं साहजिकच आहे.
पण त्या नागरिकाचं मत आहे की अं, संतोष गायकवाड तुमचा जो सहकारी आहे त्याच्यावर त्याची काही गावचे पण संबंध आहेत, जवळच आहे गावचे, म्हणून त्यांनी तशी त्या पद्धतीनं त्याचं बोलचाल चाललं होतं त्याच्याविषयी. पण
सर जर असं असेल ना तर ते संतोष गायकवाडना बोललं पाहिजे ना की आम्ही नातेवाईक आहोत. तो जर स्वतः बोलतोय की हा अरे रवी करतोय तर बाकीचे कोण ठरवणार ना की तो नातेवाईक आहे आणि ते नात्यातून बोलतायत.
नाही. आणि मॅडम दुसरी गोष्ट, आपल्याकडे पाच वर्ष इलेक्शन झालेलं नाही, बरोबर आहे?
हो अगदी.
आता तोंडावर इलेक्शन आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर मतदार कुठे नाराज असेल तर त्याचा समजूत काढून काम के- करायला पाहिजे किंवा त्याला प्रेमाने समजावलं पाहिजे. अशा ज्या गोष्टी झाल्या तर त्या आपल्यालाच हे होणार आहेत ना.
सर, एक लोकप्रतिनिधी म्हणून आपला नेहमीच प्रयत्न असतो की अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत आपण जाऊन जर त्याच्याविषयी आपले काही गैरसमज असतील, त्याचं कोणतं काम आपल्याकडून झालं नसेल तर ते हो म्हणजे ते आपल्याकडून व्हावं.
आणि तुम्ही एक चांगल्या च- बरोबर आहे.
शेवटपर्यंत एका लोकप्रतिनिधीचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो की हे सगळं व्हावं. परंतु आपण बोलतो ना की झोपलेल्या व्यक्तीला जागं करता येतो, जो झोपेचं सोंग घेतलेलं असतं त्याला कधीही आपण जागं करू शकत नाही.
तर बरोबर.
अशाही व्यक्ती समाजात आहेत, त्यांचं आपण काहीच करू शकत नाही.
आमचं तेवढंच, माझं तेच एक उद्देश होता तुमचा प्र प्रतिक्रिया घ्यायचा की एक बाजू ऐकून मी कधी पत्रकारिता आजपर्यंत माझ्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षाच्या कालावधीत केली नाही.
आणि सर अजून एक विषय आहे जो तुम्ही बोलला की प्रभागातील कामं.
हां,
सर तुम्ही प्रभाग क्रमांक सदतीस, सेक्टर एक चार, sector one A, sector two A हा प्रभाग जर तुम्ही पाहिलात आणि जर दोन हजार शा पंधराच्या शासनाचा जी आर बघितला की कंडोनियम अंतर्गतची कामं महानगरपालिका करणार नाहीये.
बरोबर.
हे जर एक सुजाण नागरिकाला जर माहिती आहे ना तर तो असा आरोप कधीच करणार नाही, कारण वॉर्ड क्रमांक सदतीस हा संपूर्णतः कंडोनियम अंतर्गत येतो. ना अशा ठिकाणी पालिकेची शाळा आहे, ना मैदान आहे, ना कोणती वास्तू आहे ज्या ठिकाणी काम केलं जाईल. संपूर्ण कंडोनियम तिथे आहे. मी तर असं म्हणेल की खूपदा करो कोरोना काळात देखील आणि त्याआधी देखील जेव्हा नागरिकांच्या इंटरनल चेंबर लाईन ज्या भरतात, मलनिस्सारण महिना भरतात, ते आपण स्वखर्चातून साफ साफ करून देतो. इतर वेळेस उलट आपण खूपदा दोनदा म्हणजे कोरोना काळात जेव्हा भयानक हा आजार पसरला होता तेव्हा या घाणीच्या साम्राज्यामुळे लोकांना आणखी हानी पोहोचू नये म्हणून आपण स्वतः पूर्ण सेक्टर, पूर्ण प्रभाग हा माग म्हणजे ज्या त्यांच्या कन लाईन आहे, सुरेज लाईन, ह्या स्व स्वखर्चातून साफ केले गेले आहेत. आणि नुकताच आता जे शासनानं रिलीफ दिला आहे की आमदार निधीतून ही कामं होऊ शकतात, तर आपण ही कामं आमदार निधीतून सुरू केली करू म्हणजे करत आहोत. जर प्रभागामध्ये जर का संपूर्ण प्रभाग हा कंडोनियम अंतर्गत येत असेल तर कि किती कामं करण्यास किती तुम्हाला तुम्ही आपण समजू शकतो की किती रिस्ट्रिक्शन आहे ते काम करण्यासाठी. आपण आपल्या परीनं महाप्रशासनाला नेहमी समजावतो की या अशा प्रभागासाठी देखील काही वेगळी पॉलिसी तुम्ही घ्या, कारण इथला नागरिक देखील हा टॅक्स पे करतो, तो देखील तितकाच या सुविधांसाठी हक्क म्हणजे त्याचाही हक्क या सुविधांवर आणि तो हक्क मिळवण्यासाठी नेहमीच आम्ही आवाज उठवला आहे.
आपल्या विभागात आपल्या लोकप्रतिनिधींबाबत काही तक्रार, आरोप, मतं मांडायचे असल्यास NEWS SHAHI चॅनलला संपर्क करा eight double seven nine six one three six nine two. News SHAHI channel आणि जनता यातला दुवा बनण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे.